मी माझ्या नवऱ्यासोबत फारकत घेतली आणि दुसरं लग्न केलं. अशा बऱ्याचशा स्त्रिया माझ्या पुढे प्रश्न घेऊन येत असतात. सर्वप्रथम आपण आज एक एक गोष्ट जाणून घेणार आहोत. अहिल्यानगर काळामाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं ही एक आज विशिष्ट जागृतीची गोष्ट मी तुमच्यासाठी सांगतोय. जी स्त्री सात फेरे घेऊन ज्या पतीसोबत लग्नात वैवाहिक झालेली असते, आपल्या शास्त्रामध्ये धर्मामध्ये कुठेही असं लिहिलेलं नाहीये की फारकत, डिवोर्स अशा गोष्टी असतात म्हणून. आज आपली भारत सरकार, आपल्या भारत सरकार शासनानुसार जो राजा जसा असतो त्याच्या शासनानुसार, शासकानुसार आपल्याला चलावं लागतं आणि आपल्या धर्माने या गोष्टी देखील मान्य केलेल्या आहेत. परंतु जर तुमचं सर्व काही योग्य आहे, पती देखील चांगला आहे आणि तुमचं मन जर दुसरीकडे अट्रॅक्टिव्ह होत असेल, अट्रॅक्शन होत असेल आणि त्यासाठी तुम्ही सोन्यासारखा संसार सोडून जर जात असताना, तर हे कुठल्याही प्रकारे स्वयं मान्य किंवा भगवंत मान्य नसतं. हे अतिशय मोठं पाप आणि पातक असतं. त्यामुळे ज्या अग्नीला डाग लागून आपला शरीर जळणार आहे ना, किमान त्या अग्नीला तरी इमानदार राहायचं. जिच्यावरती अन्न शिजून आपण खातो त्याच अग्नीला वचन दिलेलं असतं सात फेरे घेत असताना की अग्नीला साक्ष मानून मी म्हणते की मी सात जन्मासाठी तुझी किंवा तुझा आहे. म्हणून अग्नी डागाच्या वेळेस देखील त्या व्यक्तीला मोक्ष नसतो. त्यामुळं आपण आपल्या संसाराला योग्य ती वाट द्यायची आहे आणि योग्य तो वर निवडायचा आहे. हा सर्वात महत्वाचा विषय आहे. ओम काली, जय भवानी.